नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक प्रचाराचा आज अखेरचा दिवस. ही निवडणूक महाविकास आघाडीला, मनोज जरांगेंना, सज्जाद नोमानीला एका ठराविक दिशेला न्यायची होती. सुदैवाने ती त्या दिशेला गेली नाही. ही निवडणूक आता महाराष्ट्राच्या जनतेने हातात घेतलेली आहे आणि त्याच्यामुळे ती योग्य दिशेला चाललेली आहे. कोणत्या दिशेला चालला आहे महाराष्ट्र, ही दिशा नेमकी कोणती, हे काही वक्तव्यावरून स्पष्ट होत आहे. हे वक्तव्य आहेत मनोज जरांगे पाटलांची, हे वक्तव्य आहेत Supriya Sule यांची. शिवतीर्थावर अलीकडेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची विराट सभा झाली. या सभेमध्ये मोदींची काही विधानं अत्यंत आश्वासक होती. ही विधानं नीट ऐकली की आपल्या लक्षात येतं की महाराष्ट्राचं राजकारण नेमकं कोणत्या दिशेला चाललेलं आहे, महाराष्ट्रात वारा नेमका कोणत्या दिशेने वाहतोय. लोकसभा निवडणुकीमध्ये मनोज जरांगे यांचा महाविकास आघाडीला असलेला छुपा पाठिंबा निर्णायक ठरला. मविआला याचा फायदा झाला, महायुतीला फटका बसला आणि त्याच्यामुळे स्वाभाविकपणे लोकसभा निवडणुकीनंतर मनोज जरांगे यांची भाषा अधिक तिखट आणि अधिक जळजळीत झाली. भाजपला गाडा आणि भाजपला पाडा हे ते अधिक ताकदीने बोलू लागले. नाशिकमध्ये अलीकडेच त्यांचं एक वक्तव्य प्रसिद्ध झालेलं आहे. या वक्तव्यामध्ये त्यांनी व्यक्त केलेल्या भावना, त्यांचे शब्द, एकूणच त्यांची शारीर भाषा याच्यापूर्वीच्या त्यांच्या ताट्याशी सुसंगत वाटत नाही. नाशिकमध्ये जरांगे म्हणाले आहेत की मी थोड्याच दिवसाचा पाहुणा आहे, शरीर आता साथ देत नाही, कधी जाईन हे सांगता येत नाही. जरांगेंचं वय वर्ष फक्त बेचाळीस आहे आणि विधानसभा निवडणुकीला अवघे तीन चार दिवस शिल्लक असताना जरांगेंचं हे वक्तव्य आलेलं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातला सगळ्यात बुजुर्ग नेता कोण? अर्थात शरद पवार. शरद पवारांचं वय वर्ष त्र्याऐंशी आहे. गेली अनेक वर्ष कॅन्सरसारख्या दुर्धर आजाराशी ते मुकाबला करतायत. शरद पवारांच्या राजकीय विचारधारेबद्दल, त्यांच्या एकूणच राजकारणाबद्दल मनात प्रचंड चीड असलेले लाखो लोक महाराष्ट्रात आहेत. परंतु त्यांचे विरोधकसुद्धा मान्य करतील की शरद पवारांची भाषा कायम लढवय्याची राहिलेली आहे. आपलं अमुक तमुक वय झालेलं आहे, आता आपण थकलेलो आहे, आता आपली जाण्याची वेळ झालेली आहे, अशा प्रकारची निर्वानिर्वीची भाषा शरद पवार कधीही करत नाही. त्यांची भाषा कायम लढवय्याच्या भाषेसारखी असते. काल परवा त्यांचं विधान आहे, हे सरकार खाली खेचल्याशिवाय मी म्हातारा होत नाही. त्यांच्या भाषेत कायम आव्हान असतं आणि त्यांच्या समर्थकांना हीच भाषा जिद्द देऊन जाते. शरद पवारांच्या तुलनेमध्ये जरांगेंचं वय निम्म आहे. अवघ्या बेचाळीस वर्षाचे आहेत जरांगे आणि ते या वयामध्ये अशी निर्वानिर्वीची भाषा करतायत, कारण गेल्या काही महिन्यामध्ये त्यांनी मेहनतीने निर्माण केलेला जातीय विखार आता वितळून जाताना दिसतोय. हा जातीय विखार कमी होतोय आणि त्याच्यामुळे जरांगेंच्या लक्षात आलेलं आहे की कदाचित आपलं दुकान बंद होऊ शकतं. त्यांचं संपूर्ण आंदोलन हे देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात राहिलं. देवेंद्र फडणवीस यांची राजकीय खाट पाडण्यासाठी जरांगे कायम प्रयत्न करत राहिले. जरांगे कायम देवेंद्र फडणवीसांना संपवण्याची भाषा करत राहिले आणि ही भाषा करताना महाराष्ट्रातला तमाम मराठा आपल्या पाठीशी उभा आहे अशा प्रकारची हवा त्यांनी निर्माण करण्याचा प्रयत्न केला. परंतु जो दुसऱ्यासाठी खड्डा खोदतो तोच त्या खड्ड्यामध्ये पडतो, हा नियतीचा नियम आहे आणि तसंच काहीसं होताना दिसतंय. आणि त्याच्यामुळे जरांगे निर्वानिर्वीची भाषा करतायत, आपल्या समर्थकांना भावनिक आवाहन करतायत, आपला उरला सुरलेला जो बेस आहे, आपल्या आंदोलनाचा उरला सुरलेला जो पाया आहे तो टिकवण्याचा प्रयत्न करतायत. मुद्दा कोणताही असो, मनोज जरांगे पाटील हे ठाम भूमिका घेऊ शकत नाहीत असं चित्र महाराष्ट्राने वारंवार पाहिलेलं आहे. मराठा आंदोलनापासून त्यांनी सुरुवात केली, परंतु मराठा आरक्षणाच्या विषयावर सुद्धा ते ठाम राहू शकले नाहीत. या प्रश्नावर त्यांनी सतत वेगवेगळ्या प्रकारची विधानं केली आणि लोकांना संभ्रमात टाकलं. मराठा आरक्षणावरून ते घसरले मुस्लिम आरक्षणावर, मुस्लिमांचे मसिहा बनण्याचा ते प्रयत्न करत होते. मराठा आरक्षणावरून मुस्लिम आरक्षणावर घसरलेले मनोज जरांगे मुस्लिमांच्या वतीने भाजप आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दटावणी देण्याचं काम करू लागले. सज्जाद नोमानी आणि इम्तियाज जलील यांच्यासारख्या कडव्या आणि जिहादी नेत्यांच्या समोर झुकण्याचं काम मनोज जरांगे यांनी केलं. हे सगळे चाळे करून आपण मुस्लिमांना आपल्या पाठीशी उभं करू शकतो अशा गैरसमजामध्ये मनोज जरांगे होते. विधानसभा निवडणुका लढवण्याच्या संदर्भात सुद्धा त्यांची भूमिका कायम बदलत राहिली. सुरुवातीला ते दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ लढवणार होते. नंतर त्यांनी जाहीर केलं की निवडणुका लढवायच्या नाहीत, पाडायचं. अर्थात पाडायचं कोणाला ते आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. नंतर त्यांनी सांगितलं की ज्यांना उमेदवारी अर्ज भरायचे आहेत ते भरू शकतात, परंतु ज्या लोकांनी उमेदवारी अर्ज भरले त्यांच्या डोक्यावर बसून मनोज जरांगे यांनी त्यांना त्यांचे अर्ज मागे घ्यायला लावले. पण त्यांची भूमिका सतत बदलत राहिल्यामुळे मनोज जरांगे या नावाच्या भोवती जे विश्वासाचं वलय निर्माण झालेलं ते संपुष्टात आलं. आपल्या मागे उभी असलेली गर्दी पांगलेली आहे, कमी झालेली आहे, आता आपल्याला तेवढं समर्थन नाही आहे हे जरांगेंच्या लक्षात येत आहे आणि त्याच्यामुळे ते भावनिक आवाहन करत सुटलेले आहेत. ते जाण्याची भाषा करतायत, शरीर साथ देत नाही अशा प्रकारची भाषा करतायत. बेचाळीस वर्षाच्या एका नेत्याला ही शोभणारी भाषा नाही आहे, ही लढवय्याची भाषा नाही आहे, ही पळपुट्याची भाषा आहे. महाराष्ट्रात गणोजी शिर्केसुद्धा झाले आणि बाजी घोरपडेसुद्धा, परंतु मराठा समाज दैवत मानतो छत्रपती शिवाजी महाराज यांना आणि त्याचं कारण अठरा पगड जातींना एकत्र करून छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली आणि इस्लामी आक्रमकांशी ते त्यांचं आयुष्यभर लढले. त्यांचं नाव घेऊन आंदोलन रेटणारा एखादा माणूस सज्जाद नोमानी आणि इम्तियाज जलील यांच्यासारख्या लोकांच्या समोर ओणवा होतो हे मराठा समाजाला सहन झालं नाही आणि त्याच्याचमुळे त्यांच्या पाठी उभे असलेली गर्दी पांगलेली दिसते. आणि हे जे भावनिक आव्हान आता मनोज जरांगे करतायत ती वेळसुद्धा त्याच कारणामुळे आलेली आहे. निवडणुकीच्या पूर्वी चार दिवस आलेलं मनोज जरांगे यांचं हे वक्तव्य महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा नेमकी कोणती आहे, वारा नेमका कोणत्या दिशेला वाहतोय हे स्पष्ट करणारी आहे. दुसरं वक्तव्य Supriya Sule यांचं आहे. पंढरपूरमध्ये मीडियाशी बोलताना Supriya Sule यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. भाजपशी आमचं वैर नाही आहे, आमची लढाई राजकीय आहे, ही लढाई वैयक्तिक नाही. भाजप नेत्यांच्या अनेक परिवाराशी आमचे जुने जिव्हाळ्याचे आणि अत्यंत मैत्रीपूर्ण संबंध आहेत असं Supriya Sule म्हणाले आहेत आणि ते सुद्धा निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये. अर्थात ही गोष्ट खूप चांगली आहे. Supriya Sule यांच्या या वक्तव्यानंतर मला दिल्लीतला एक किस्सा आठवला. दोन हजार चौदा ते दोन हजार सतरा या काळामध्ये दिल्लीमध्ये राज्यसभेचं वार्तांकन करण्याची संधी मला मिळाली.
मोदी सरकार नवं नवं सत्तेवर आलं होतं. मी सुद्धा नवा नवा दिल्लीत गेलो होतो आणि या काळामध्ये अनेक नव्या नव्या गाठीभेटी होत होत्या. तशीच ही गाठभेट एक महिला पत्रकार मला भेटली आणि गप्पांच्या दरम्यान तिने हे सांगण्याचा प्रयत्न केला की तिचा एक नातेवाईक संघाचा कसा पदाधिकारी आहे आणि संघाचं किती निष्ठेने तो काम करतो, आपल्या परिवाराचे संघाशी कसे घरोब्याचे संबंध आहेत हे ती सांगण्याचा प्रयत्न करत होती. ही महिला पत्रकार संघाबद्दल प्रेम व्यक्त करत होती, कारण दिल्लीमध्ये म्हणजे केंद्रामध्ये मोदींचं सरकार होतं, ज्याच्याशी ती बोलत होती तो संघाचा स्वयंसेवक होता, अर्थात मी. ही पत्रकार पुढे महाराष्ट्रामध्ये गेली, एका मीडियामध्ये रुजू झाली. सध्या ती एका काँग्रेस नेत्याच्या प्रचार प्रसाराचं काम करते. महाराष्ट्रामध्ये जेव्हा मविआचं सरकार होतं तेव्हा हीच पत्रकार तिच्या ट्विटरवरून म्हणजे सध्याच्या एक्सवरून भाजप आणि संघावर तुटून पडायची, अत्यंत परखड आणि विखारी टीका करायची. स्थलकालानुसार बऱ्याच गोष्टी बदलत असतात हे त्याचं सगळ्यात मोठं उदाहरण सुप्रिया सुळेंचं जे वक्तव्य आहे ते त्याच मार्गाने जाताना मला दिसतंय. प्रचाराच्या या रणधुमाळीमध्ये सगळ्यात ठोस आणि ठाम वक्तव्य जर कोणाचं असेल तर ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं वक्तव्य. शिवतीर्थावर नरेंद्र मोदी यांची एक विराट सभा झाली. या सभेमध्ये महायुतीचं सरकार येणार आहे अशा प्रकारची ग्वाही मोदींनी दिली. एवढं बोलून ते थांबले नाहीत. मोदी पुढे म्हणाले की सगळ्या उपस्थित श्रोत्यांना, भाजपच्या समर्थकांना, महायुतीच्या समर्थकांना मी शपथविधी सोहळ्याचं निमंत्रण द्यायला आलो आहे. Supriya Sule आणि मनोज जरांगे यांची जी वक्तव्य आहेत ती या वक्तव्यानंतर आलेली आहेत. याचा अर्थ स्पष्ट आहे की महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा बदललेली आहे. एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे या दोन घोषणांनी, या दोन विधानांनी महाराष्ट्राच्या निवडणुकीचं भवितव्य निश्चित केलेलं आहे. News Danka च्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने सबस्क्राईब करा News Danka.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.